परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अमरावती येथील अविनाश सावजी यांनी राज्यातील अनेक जिल्ह्यांमधून कॅन्सर प्रबोधन यात्रा सुरू केली आहे. आरोग्यदायी जीवनशैली या विषयावर ते यात्रेच्या माध्यमातून सर्वांसाठी मार्गदर्शन करतायत.
वजन उंची टाका, तुमचा BMI कळेल.
कॅन्सरग्रस्त रुग्णांनी आनंदी जीवन कसं जगायचं याविषयी ते प्रबोधन करतायत.
असते
संगमनेर शहरामध्ये त्यांनी महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केलंय. तर प्रांत कार्यालयात शासकीय अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर्स, पोलीस, पत्रकार यांनाही माहिती दिली आहे.
आठवून बघा तुमची काय साईज
त्यांच्याबरोबर आलेल्या कॅन्सर योद्ध्यांनी या आजाराप्रकरणी आपल्या भावना व्यक्त केल्या.
असेल तर. आयुष्याची लांबी जी असते ती असं म्हणतात क्रोमोसोमचे जे एंड आहेत, आपले जे 46 क्रोमोसोम असतात गुणसूत्र शरीरातले पेशींमधले, त्याच्या टोकाला टेलोमियर असं म्हणतात. आणि हे टेलोमियरची लांबी हळूहळू कमी होत जाते, जसं वय आपलं संपत जाते आणि वाढत जाते म्हणजे, आणि आपलं आयुष्य संपत जाते तसतशी याची लांबी कमी होत जाते. याची लांबी जशी कमी होईल तेवढं आपलं आयुष्य असते. ही लांबी जर वाढवता आली आपल्याला तर आपलं आयुष्य वाढते. डीन ऑर्निशच्या या संशोधनामधून असं दिसलं की हेल्दी लाईफस्टाईल जर आपण अडॉप्ट केली तर टेलोमेरेज नावाचं एन्झाईम आहे जे या टेलोमेरॉन्स जे आहे याच्यासाठी काम करते. त्याच्या लेव्हल वाढलेल्या सापडल्या त्यांना 3 महिन्यामध्ये त्या लेव्हल वाढतात लाईफस्टाईल चेंजेस सुरू केल्यावरती, वर्षानुवर्ष नाही लागत. आणि हे टेलोमियरची लांबी जर वाढली तर आयुष्याची लांबी वाढते. It's very simple. एजिंगबद्दल जे काय रिसर्च चाललंय असं काय जगामध्ये, एक आणखीन नाव लागलं तर लिहून घ्या, ब्ल्यू झोन्स नावाची सिरीज आहे नेटफ्लिक्स आणि नॅशनल जिओग्राफिक्सवरती. ब्ल्यू झोन्स वेबसाईट पण आहे, एक पुस्तक पण आहे ब्ल्यू झोन्स नावाचं. एक रिसर्च टीम काम करत होती की ज्या ठिकाणी वयाने सगळ्यात जास्त असणारे लोक जास्त संख्येने आहेत आणि जे म्हातारे नाही. So 100 year plus young man and woman जिथे राहतात अशी कुठे आहे जगात? तर असे 5 झोन आयडेंटिफाय झाले, त्यातला एक जपान आहे. असे 5 सापडले त्यांना. या 5ला त्यांनी ब्ल्यू झोन नाव दिलेलं आहे. ओके, त्यातला एक जपानमधलं ओकिनावा आहे, एक सार्डिनिया आहे इटलीमधलं, एक ग्रीसमधलं आहे, एक कॅलिफोर्नियाच्या बाजूचं आहे आणि एक I think south आफ्रिकेमधलं आहे.
खूप सारे युट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ सापडतील ब्ल्यू झोन्स नावाने. आणि आत्ता त्यांनी ब्ल्यू झोन्स क्रिएट करणं नवीन गावांमध्ये तसे प्रोजेक्ट सुरू केलेले आहे. तशी हेल्दी लाईफस्टाईल अख्ख्या गावाने कशी अडॉप्ट करायची जेणेकरून माणसं सुखी पण होतील आणि दीर्घायू पण होतील. नुसतीच दीर्घायू नाही, सुखी पण होतील. ओके, त्यासाठी काय करावं लागते, या सगळ्या गोष्टींमधनं जे समोर येते ते अगदी साधं सोपं आहे. बेसिक निसर्गाचे नियम आपल्याला जर पाहता आले ना तर बाकी काहीही फार करण्याची गरज नाही आहे. आमच्याकडे आधी आम्ही रेसिडेन्शियल कॅम्प्स वगैरे पण घ्यायचो अमरावतीला, एक 5-5 7-7 दिवसांचे नॅचरोपॅथीचे होतात ना तशा प्रकारचे थोडेसे. कोविड नंतर ते बंद झालं आणि मग आम्ही ऑनलाईन मोडमध्ये शिफ्ट झालो. आपल्याकडे 23 मार्चला लॉकडाऊन लागलं आणि मला असं वाटतं मी 1 एप्रिलला डायबिटीस रिव्हर्सलवरती बोललो, फेसबुक लाईव्ह केलं, 3 विषय घेतले आणि तेव्हा लोक रिकामेच होते, ऐकत बसायचे. मग मला जे काय कळलेलं होतं ते सगळं लोकांपुढे मांडलं पहिल्यांदा असं जाहीरपणे. त्यातला लोकांना असं वाटलं की हे तर उपयोगी आहे आपल्या. मग त्यात काही डायबिटिक होते, ते म्हणाले सर हे तर ठीक आहे 7 दिवसात संपलं, तर तुम्ही आम्हाला जरा फॉलो करा ना ऑनलाईन. तेव्हा कुठला फिजिशियन लवकर अवेलेबल व्हायचा नाही कोविडमध्ये आणि सगळे हाय रिस्क ग्रुप होते. तर मग आज 10-12 एक आम्ही सुरुवात केली व दर आठवड्याला आपण भेटत जाऊ झूमवरती आणि बघू काय होते. तर तसा एक सुरू केला कार्यक्रम आणि तो 12 आठवडे चालला आणि सगळ्यांचा डायबिटीस गायब झाला, औषधं पूर्ण बंद झाले, HbA1c वगैरे रिव्हर्स झालं. ओके, त्यांनी इतरांना सांगितलं, मग आम्हाला दुसरी बॅच सुरू केली, मग तिसरी बॅच सुरू झाली. असं करत करत आत्ता या शुक्रवारी परवाच्या आमची 69वी बॅच सुरू होणार आहे, 69. ओके, आणि ऑलमोस्ट मराठी लोकांपासून सुरुवात झाली. पहिल्या 3 बॅचेस मराठी होत्या, नंतर बाहेरच्या प्रांतांमधले लोक यायला लागले. असंच by word of mouth only. Itis, जिथे जिथे आयटिस शब्द लागतो, गॅस्ट्रायटिस, अर्थरायटिस, माझ्याकडे आतापर्यंत ज्यांना नी रिप्लेसमेंट सांगितलं गेलंय, सजेस्ट केल्या गेलंय, असे 25 एक लोक येऊन गेले. ज्यांना 2 पायऱ्या चढणं जमत नव्हतं आज ते 4-4 जिने चढून जातात आहे. आत्ता तर काही गरज नाही राहिली म्हणते नी रिप्लेसमेंटची. ॲसिडिटी, गेले 10-10 वर्ष रोज गोळी घेणारे, 10 वर्ष रोज 365 दिवस, 7व्या दिवसानंतर गोळीची गरज संपून जाते, 7व्या दिवसानंतर. So food act that fast. Okay, unfortunately आम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये नाही शिकवलं जात, अनफॉर्च्युनेटली नाही शिकवलं जात. असं म्हणतात की आपण जे काय खाण्याच्या वस्तू आहे आपल्या त्याच्यात 1 लाख केमिकल्स आहेत, 1 लाख प्रकारचे.
Many of them are having the opioid like properties. Anti pain killer जे आपण मॉर्फिन देतो आम्ही, सगळ्यात भारी पेन किलर, त्याच्या properties but without side effect. Anti cancer chemicals आहेत, अँटी इन्फ्लेमेटरी केमिकल्स आहे. ओके, आणि मग सगळे विटामिन्स, मिनरल, अँटीऑक्सिडंट, एन्झाईम्स हे तर सगळे आहेतच आहेत. ओके, काय अडचण नाही त्याच्यामध्ये. आणि हे पॉसिबल आहे हे सगळं करणं. या कॅन्सर यात्रेच्या निमित्ताने आमचा प्रयत्न हाच आहे की या बेसिक लाईफस्टाईल जी कॅन्सरसाठी पण लागते, प्रिव्हेन्शन आणि इव्हन आता रिव्हर्सलसाठी, क्युअरसाठी पण आपण म्हणूया, तीच या सगळ्या आजारांसाठी पण लागते. काही वेगळं करायची गरज नाही. The beauty of whatever we are doing is that की नाही तर ॲलोपॅथीमध्ये कसं आम्हाला गुडघा दुखत असेल तर वेगळी गोळी द्यावं लागते, इकडे डोकं दुखत असेल तर वेगळी, पोटात त्रास असेल तर वेगळी, त्याने ॲसिडिटी वाढू नये, साईड इफेक्ट होऊ नये म्हणून अजून काहीतरी वेगळं. इथे असं काहीही करण्याची गरज नाही. The same kind of thing applies to your asthma, your hypothyroid, your hypertension, your arthritis, your acidity, everything.
12वी science झाल्याच्या नंतर ठरवलं की काही झालं तरी आपल्याला UPSCच करायची. तर मग फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन घेतलं, अभ्यास सुरू केला. मग माझे सिनियर होते आन्सर शेख वगैरे, ते IAS, मग अशा लोकांसोबत अभ्यास सुरू होता. आमच्यातले 4 जण होते, ते 4पैकी 3 जण IAS म्हणजे क्लास 1 ऑफिसर आहेत, कुणी IAS आहे, कुणी काय आहेत, आणि मी चौथा होतो. तर नेमका माझा अभ्यास सुरू होता, सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. 11वी 12वीला मी नगरमध्ये असताना सुद्धा दिल्ली गेटला एक मेडिकल सुपेकर, तिथं मी काम करायचो 4-5 तास. आणि मग नगरमध्ये काम करून शिकलो, पुण्यात जाऊन पण काम करत करत अभ्यास सुरू होता. पण अभ्यासात त्याचा व्यत्यय येऊन नाही घेतला, म्हणजे काम करतो म्हणून अभ्यास कमी झाला किंवा मार्क्स कमी आले, कायम टॉपर होतो. फर्ग्युसन कॉलेजला NSSचा लीडर होतो, त्या वर्षीचा best volunteer of the year होतो. तर NSSच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमात भाग घ्यायला लागलो, वेगवेगळ्या अनाथ आश्रमांसोबत जोडलो गेलो, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांसोबत काम करायला लागलो. मोठे मोठे जे समाजसेवक आहेत, पद्मश्री प्रकाश आमटे असो किंवा यांचे मित्र पद्मश्री रवींद्र कोल्हे असो किंवा सावजी काका असो, ह्यांना कनेक्ट झालो. आणि सामाजिक काम कसं चालतं, म्हणजे की जे आपण म्हणतो ना की मला समाजसेवा करायची म्हणून क्लास 1 ऑफिसर व्हायचं की क्लास 2 ऑफिसर व्हायचं, सरकारमध्ये जायचंय, तर ते अगोदरच आपल्याला समजलं पाहिजे की ते कसं काम करतात किंवा ते झाल्याच्या नंतर आपण काय करू शकतो. तर त्या प्रकारे माझं सगळं एकदम प्रॉपरली चालू होतं. आणि त्या काळात मग BA ला होतो फर्ग्युसनला, मग MA ला असताना मग लॉकडाऊन लागलं, मग गावाकडे आलो आणि गावाकडेच होतो. आणि अगोदर 2 UPSCचे अटेम्प्ट दिल्याच्या नंतर पण फेल झालेलो होतो, MPSCचे पण काय अटेम्प्ट झालेले होते. मग अगोदरच फ्रस्ट्रेशन होतं बऱ्याच ह्याचं की तुम्हाला तर माहिती आहे स्पर्धा परीक्षांचं अभ्यास करताना किती अभ्यास करावा लागतो किंवा किती ताण घ्यावा लागतो, कारण की तुम्ही पण बऱ्यापैकी त्याच फील्डमध्ये आहात आता पण, तुम्हाला त्यातलं माहितीच आहे. तर फ्रस्ट्रेशन ऑलरेडी होतं. आणि त्यात असं झालं की मग हळूहळू मला ताप यायला लागला आणि इतका ताप यायचा की माझं जे गोधडी वगैरे असते किंवा आपलं जे अंथरूण असतं ते सगळं ओलं होऊन जायचं. त्याच्यानंतर चक्कर यायला लागली, डोकं दुखायला लागलं, अंग पिवळं व्हायला लागलं, घरच्यांना वाटलं कावीळ वगैरे झाली काय. त्याच्यामुळे मग मी साध्या डॉक्टरांकडे गेलो गावातल्या, तर ते बोलले की तुम्ही एक काम करा, ब्लड टेस्ट करा. मग ब्लड टेस्ट करायला मग एका ठिकाणी गेलो बाईक चालवून स्कूटीवर, तर मग ब्लड टेस्ट केला आणि मग दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आणायला गेलो. तर रिपोर्ट ज्यावेळेस आणायला गेलो तर ते डॉक्टर बोलले की कोण आहे पेशंट? तर मी म्हटलं मीच पेशंट आहे. ते म्हटले तुम्ही असूच शकत नाही, कारण तुमचं जे HB आहे ते 7च्या खाली आलेलं आहे आणि नॉर्मल माणसाचं HB ज्यावेळेस 10च्या खाली येतं त्यावेळेस ॲनिमिया समजला जातो आणि तो पेशंट बेड रेस्ट असतो. तर माझी 7 HB असून सुद्धा मी स्वतः बाईक चालवून गेलो होतो. तर त्या मॅडम म्हणल्या, डॉक्टर मॅडम, की तुम्ही एक काम करा, लवकरातल्या लवकर मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा. मग दौंड नावाचं एक छोटंसं गाव आहे, सिटी आहे छोटीसं, तिथं मग ॲडमिट झालो. मग तिथं सगळ्या टेस्ट केल्या गेल्या माझ्या, HIV पासून तर मलेरिया आहे, त्याच्यानंतर टायफॉइड, कॉलरा, चिकनगुनिया, निमोनिया, बऱ्याच गोष्टीच्या टेस्ट झाल्या, पण कोणताच आजार आढळला नाही. तर मग डॉक्टरांना थोडीशी शंका आली की वेगळं काहीतरी असू शकतं, म्हणून मग ते म्हणले की बायोप्सी करावं लागेल. तर बायोप्सी म्हणजे बोन मॅरो टेस्ट असती, ज्याच्यात आपला हाडाचा जो बोन मॅरो असतो, हाडात जे बोन मॅरो असतो तो बाहेर काढला जातो, काहींना माहीत असेल काहींना नाही. तर तो बोन मॅरो काढून त्याचे टेस्ट केले जाते. तर ते ज्यावेळेस काढतात ना, तर अक्षरशः होल पाडलं जातं आपल्या हाडाला कमरेच्या आणि ते सक करून काढलं जातं. तर ती वेदना इतकी खतरनाक होते आणि इतकं दुखतं ते, खूप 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 भयानक दुखतं, खूप वेदना होतात. आणि ते सॅम्पल काढून मग टेस्ट केली जाते. म्हणजे जी कॅन्सर डिटेक्शनची जी आहे, म्हणजे ब्लड कॅन्सरची जी डिटेक्ट करायची पद्धत आहे तीच इतकी पेनफुल आहे, तर त्याचे ट्रीटमेंट तर त्याच्यापेक्षा 100 पटीने पेनफुल आहे. तर मग रिपोर्ट आला 3 दिवसांनी, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आले, डॉक्टर बोलले की थोडासा रिपोर्ट सिरियस आहे. म्हणलं मग काय झालंय डॉक्टर? तर डॉक्टर बोलले की आम्हाला सांगायला थोडंसं हे वाईट वाटतंय, कारण की मागच्या 8-10 दिवसात त्यांच्यासोबत एक रॅपो बिल्ड झाला होता, ॲडमिट होता 10 दिवसापासून तर, आणि डॉक्टर पण माझ्या ओळखीतलेच होते, त्यामुळे त्यांना सांगायला पण कसं तरी होत होतं. ते म्हणले की आम्हाला तर सांगूशी तर नाही वाटत, but you are diagnose with blood cancer. आणि तो सीन असा होता की सूर्य मावळत होता, सूर्य मावळत होता आणि माझ्या आयुष्याचा पण सूर्य मावळतोय काय असं वाटायला लागलं होतं. आणि ती जी सिच्युएशन होती ती सिच्युएशन अशी होती की मी इथं शब्दात नाही सांगू शकत. म्हणजे खूप वाईट वाटलं, इमोशनली एकदम हे झालं. आणि त्याच्यापेक्षा वाईट याचं वाटलं की डॉक्टर बोलले की खर्च जवळजवळ तुम्हाला 15 ते 20 लाखपर्यंत खर्च येईल, कारण की 6 ते 7 महिने तुमची ट्रीटमेंट चालू ना, असे बरेच काय काय बोलत होते, पण ते काय बोलते काहीच मला कळत नव्हतं. फक्त एवढंच कळत होतं की you are diagnose with cancer. आणि त्याच्यापेक्षा डबल शॉक याचा होता की आता ह्या पैशाचं ॲडजस्ट कसं करायचं, किंवा आपलं तर शेती पण नाही तेवढी की आपण ती विकू शकतो, घरची परिस्थिती अशी, आपण आजपर्यंत नोकरीला, म्हणजे पूर्ण गिल्ट मनात की आज एवढं वय झालंय आपलं, एवढं मोठं झालंय, आता आपण तरी काहीच करू शकलो नाही आयुष्यात, एकदम असं पश्चाताप आल्यासारखा. आणि आता वाटलं की आता the end होतोय आपला, आता सूर्य तर मावळतो तसंच आपलं पण हे, पण त्याच्यात मला त्या एक कविता एक लय आवडायची सुरेश भटांची की विजलो जरी आज मी याची मला खंत नाही, विजलो जरी आज मी याची मला खंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. तर अशा काही गोष्टी होत्या की त्या माझ्या पहिल्यापासून इन्कल्केट झाल्या. UPSCचा अभ्यास करताना बऱ्याच असे कविता असो किंवा किस्से असो, चरित्र असो, हे वाचलेले होते. तर ते थॉट प्रोसेस चांगली व्हायला लागली. मग थोडंसं सदम्यातून बाहेर आलो आणि म्हटलं की आता आपल्याला सावरावं लागेल, कारण की घरचे सगळे अडाणीच आहेत. आणि तिथून मी बाहेर आलो, हॉस्पिटलमधून घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर तर मग घरच्यांना असं वाटलं की संपलंच आता कॅन्सर म्हणजे, कारण की त्यांनी त्या याचं नावसुद्धा ऐकलेलं नव्हतं. म्हणजे कॅन्सरचं नाव ऐकलं होतं पण ते बोलता यायचं नाही, कॅन्सल कॅन्सल म्हणायचे. तर आता एखाद्याने मला कॅन्सल म्हणलं तरी ते कॅन्सर ऐकू येतं, कारण की इतके दिवस झाले ते शब्द सारखं सारखं ऐकतोय. आणि आता करिअर आहे, करिअरच्या वयात कॅन्सर झालाय, म्हणजे की असं नाही की आपलं 40-45 वय झालं, आपलं लग्न वगैरे झालं, सगळं पुढं सेटल झालं, आता काही आपण मेलो तरी काही फरक नाही. पण आपलं जिवंत असण्यामुळं, जिवंत असणं खूप गरजेचं आहे. जर कारण की आपल्या घरात करता पुरुष सगळ्यात मोठा आपणच आहे. आपल्या आईला जर सुखी करायचं असेल, आपल्याला जर व्यवस्थित सांभाळायचं असेल आईला, तर आपलं जिवंत राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग ते मी पाहायचो घरात सगळं चाललंय असं एकदम हळूहळू गप्पा व्हायच्या, कोणत्या हॉस्पिटलला जावं असं असं. आणि मला याचं वाईट वाटायचं की मी एवढं शिकलेलं असून सुद्धा मला हॉस्पिटलांची जास्त माहीत नव्हती की कुठं हॉस्पिटल आहे काय. आणि योगायोगाने मग त्यावेळेस असं झालं की माझा एक मित्र होता, फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलेला, त्याला कॅन्सर झालेला होता, त्याला पोटाचा कॅन्सर होता. तर त्याने मला सांगितलं की मुंबईत टाटा मेमोरियल हॉस्पिटल नावाचं एक हॉस्पिटल आहे, तिथं कमी खर्चात ट्रीटमेंट होईल, म्हणून तू ये दादा, मी तुझी रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे करतो. आणि त्याने त्याची स्टोरी सांगितली. तर त्याची स्टोरी अशी होती, त्याला कोलन कॅन्सर झाला होता, तर त्याचे 130 टाके असे आणि 30 टाके असे, एवढं मोठं ऑपरेशन झालं होतं, 27 तास ऑपरेशन चाललं होतं. आणि माझी जी पहिली इन्स्पिरेशन आहे ना, तर तोच माझा मित्र बनला. मी म्हटलं अरे हा इतका खतरनाक, 3 महिने तो ICU मध्ये होता आणि मॉर्फिनचा जे उल्लेख केला माग डॉक्टरांनी, 3 महिने तो मॉर्फिनवर जिवंत होता. डॉक्टर म्हणले की हा जगणारच नाही, तरी पण आज तो जिवंत आहे, आज तो प्रोफेसर आहे वाडिया कॉलेजला.
या यात्रेदरम्यान साधारणतः 1 लाख लोकांपर्यंत कॅन्सर संदर्भात संदेश पोहोचवण्यासाठी प्रचार फेरी, व्याख्यानं, अनुभव कथन, माहितीपत्रक, पुस्तक प्रदर्शन या माध्यमातून ते प्रबोधन करण्याचं काम करतायत.
गुगलवरती टाका BMI calculator, वजन उंची टाका, तुमचा BMI कळेल. तिसरं इंडिकेटर असते आपला हा घेर, size आपली waist size. It should be 32, 80 centimeters.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
It should not be more than 90 centimeters. आठवून बघा तुमची काय साईज आहे पॅन्टची, ती कमी करा असेल तर. Metabolic syndrome.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.